येत्या 1 मे 2025ला 65व्या महाराष्ट्र दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचं भव्य आयोजन करण्यात येणार आहे. या रथयात्रेत महामानवांचे, महापुरुषांचे वास्तव्य लाभलेल्या महान व्यक्तींच्या कार्यानं पावन झालेल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वैशिष्ट्यपूर्ण नद्या आणि संगम येथील पाणी आणि माती आणून हे मंगल कलश एकत्र आणले जाणार आहेत. या अनुषंगानं गोंदिया जिल्ह्यातील मध्य प्रदेश महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर असलेल्या वैनगंगा नदीवरील कोरणी घाट येथील पवित्र जल व माती कलशमध्ये भरण्यात आली आहे. ती माती मुंबईला पाठवण्यात येणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये महाराष्ट्राच्या गौरव, महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्र दिवसच्या निमित्ताने माननीय अजितदादा पवार, माननीय सुनील तटकरे साहेब आणि माननीय प्रफुल्ल पटेलजी, माननीय छगन भुजबलजी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे कलश आणि माती घेऊन, पवित्र स्थळांची माती आणि पवित्र स्थळाचा जल घेऊन महाराष्ट्राची संस्कृती काय, महाराष्ट्राचा गौरव काय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राजकारणसोबत समाजकारण पण करते आणि महाराष्ट्राचा एक मोठा गौरव आहे, यासाठी हे कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आणि संपूर्ण राज्यामध्ये कालपासून आमची सर्व प्रत्येक विभागात यात्रा सुरू आहे आणि त्या माध्यमातून आज कोरणी हे पवित्र स्थळ आहे आणि कोरणी या पवित्र स्थळापासून गोंदिया जिल्ह्याची यात्रा सुरू झालेली आहे. 28 तारखेला आम्ही सर्व नागपूरला जाणार आणि नागपूरवरून सेवाग्रामला या विदर्भाच्या समारोप कार्यक्रम करून आमची रथयात्रा मुंबईला जाणार आणि 1 तारखेपासून तिथे कार्यक्रम आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.